कानबाई उत्सवाची मोठ्या धुमधडाक्यात सांगता. चोपडा तालुक्यातील गणपुर येथे गेल्या तीन दिवसापासून मोठ्या हर्षोल्लासात साजरा झालेल्या कानबाई महोत्सवाची बँडच्या तालावर थिरकत आणि विविध गीतांचा आनंद घेत अनेर तीरापर्यंत मिरवणूक काढून सांगता झाली आहे. कानबाई आणि खानदेशचे अतूट नाते आहे. दरवर्षी साजरा होणारा हा सण भाऊबंदकी आणि कुटुंबांना एकत्र आणतो. दुसऱ्या अर्थाने म्हणायचे झाल्यास आजच्या काळातले ते कौटुंबिक गेट टुगेदरच असते. कुटुंब आणि भाऊबंदकीतले संबंध जोपासत ते एकसंघ राहावेत यासाठी साजरा होणारा कानबाई उत्सव खानदेशची एक परंपरा बनला आहे. येथे गेले तीन दिवस सुरू असलेली ही धामधूम कानबाई मिरवणूक आणि विसर्जनानंतर थांबली. सकाळपासूनच विविध कानबाई डोक्यावर घेत ढोल ताशाच्या तालावर तर कुठे बँडचा ठेका धरत दुपारी एक पर्यंत या मिरवणुका चालल्या. कानबाईची मिरवणूक काढताना ओलेचिंब झालेले रस्ते आणि पाण्याच्या माऱ्यावर थिरकणारी तरुणाईचे दर्शन आजच्या कानबाई महोत्सव समारंभात दिसून आले होते. गणपूर अनेर तीरावर होत असलेली कानबाई महोत्सवाची धूमधडाक्यात सांगता करण्यात आली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गणपूर.